नमस्कार मुलांनो, आज की नाही कार्तिक पौर्णिमा आहे बरं का. तुम्हाला माहिती आहे का मुलांनो, आपल्या सनातन धर्मामध्ये जे महिने आहे चैत्र, वैशाख, या प्रत्येक पौर्णिमेला ना एक काय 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 महत्त्वाच्या गोष्टी, महत्त्वाच्या तिथी, महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत. त्यातली ही एक कार्तिक पौर्णिमा, त्याला म्हणतात त्रिपुरी पौर्णिमा. खरा शब्द असा आहे त्रिपुरारी पौर्णिमा. अगदी अनादिकाळी म्हणजे फार फार हजारो लाखो वर्षापूर्वीची गोष्ट असेल, तिथे त्रिपुरासूर नावाचा एक अतिशय बलाढ्य असा दैत्य म्हणजे राक्षस अतिशय उन्मत्त झाला होता. त्याने ब्रह्मदेवाकडनं अमरत्वाचं वरदान मागितलं होतं, परंतु ब्रह्मदेवाने सांगितलं की कोणीही अमर नाही आहे, मृत्यू हा प्रत्येकाला एक ना एक दिवस येणारच आहे, पण त्याच्याऐवजी तुला काय हवं ते माग. तेव्हा त्या त्रिपुरासुराने तीन पुरं मागितली. पुरं म्हणजे काय? पुरं म्हणजे शहरं. ती अशी फिरत असायची शहरं अंतरिक्षात, लोखंडाचं, सोन्याचं, चांदीचं अशी ती शहरं होती. आणि त्याने ती शहरं अशी गरगर गरगर फिरत राहायची, त्याच्यामुळे कोणालाही त्या त्रिपुरासुराचा वध करता येणं शक्य नव्हतं. तो त्या शहरांमध्ये लपलेला असायचा. त्याने अतिशय अत्याचार केले, जुलूम जबरदस्ती केली, पाताळलोक, स्वर्गलोक, पृथ्वीलोक सगळे पादाक्रांत केले. आणि आता काय करायचं, याचा नायनाट कसा करायचा असा प्रश्न ह्या सगळ्या देवांना पडला. तेव्हा हे सर्व देव सांब सदाशिवांना म्हणजे शिवशंकरांना शरण गेले. शंकरोती इति शंकर, हा जो कल्याण करतो तो शंकर. शंकरांनी त्यांना आश्वासन दिलं की मी नक्की त्रिपुरासुराचा वध करीन. म्हणून शिवशंकरांनी आपल्या एका बाणांच्या साहाय्याने, फक्त एक बाण, फक्त एका बाणाच्या साहाय्याने त्या फिरत राहणाऱ्या तिन्ही पुरांचा, लोखंड, सोनं, चांदी अशा पद्धतीच्या तिन्ही पुरांचा नायनाट केला आणि त्रिपुरासुराचा वध केला. म्हणून ही त्रिपुरारी, अरी म्हणजे शत्रू, त्रिपुराचा अरी तो त्रिपुरारी, म्हणून ही त्रिपुरारी पौर्णिमा आहे. अपभ्रंश करून आपण त्याला त्रिपुरी पौर्णिमा म्हणतो. मग ह्या दिवशी काय महत्त्व आहे मुलांनो? ह्या दिवशी शंकराच्या देवळामध्ये त्रिपुर वात लावतात. तो जो राक्षस होता, त्या राक्षसाचा जो वध झाला ना, त्याचा जल्लोष करतात आणि त्यानिमित्ताने दिवे लावण्याची पद्धत आहे. त्रिपुराची वात मिळते, आपण विचार आईबाबांना, बरोबर बाजारात गेला तर तुम्हाला त्रिपुराची वात दिसेल. त्रिपुरी पौर्णिमेला शंकराच्या देवळामध्ये जायचं, त्रिपुराची वात लावायची, शंकराला नमस्कार करायचा आणि संपूर्ण मंदिरभर सुंदर प्रकारे सजावट करायची असते. संपूर्ण जे मंदिर असतं छान सजवलेलं शंकराचं, तिथे भरपूर पणत्या लावायच्या, त्याच्यात त्रिपुराची वात लावायची. देवळांमध्ये दीपमाळ असते. दीपमाळ म्हणजे काय? असा मोठा एक टॉवर असतो आताच्या भाषेत. त्या टॉवरमध्ये वेगवेगळे वेगवेगळे असे खण असतात विविध आकार, त्या खणामध्ये सगळ्या पणत्या लावायच्या असतात. तुम्ही पहा चित्रामध्ये, आता तर गुगलवर पाहणं सोपं आहे. आईबाबांना विचारा, आजी आजोबांना विचारा की दीपमाळ म्हणजे काय, ते तुम्हाला सांगतील, ते तुम्हाला नेऊन आणतील. तुम्ही नक्की जा त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी, नक्की शंकराच्या देवळात संध्याकाळच्या वेळी जायचं, शंकराला नमस्कार करायचा, प्रार्थना करायची आणि किती सुंदर पद्धतीने या त्रिपुराच्या वाती लावल्या आहेत ते पाहायचं, तर आपल्याला समजेल. मुलांनो, ही आपली संस्कृती आहे, आपण पाहणं अतिशय गरजेचं आहे. मग हे जी तीन पुरं, तीन गोष्टी म्हणजे काय, तर सत्व, रज आणि तम, कफ, वात, पित्त आपल्या शरीरामध्ये असतं की नाही. कोणाला पटकन सर्दी होते, कोणाला वात जास्ती होतो, कोणाला पित्त होतं म्हणजे ॲसिडिटी होते, कोणाला गॅसेसचा त्रास होतो. कफ, वात, पित्त हे जे आपले त्रिदोष आहेत आयुर्वेदशास्त्रानुसार, ह्यांचाही नायनाट करायचा प्रयत्न करायचा आपण. त्यासाठी विविध औषधं करायची, व्यायाम करायचा, चांगलं खायचं, सात्विक खायचं, म्हणजेच खऱ्या अर्थाने आपण ही त्रिपुरी पौर्णिमा साजरी करतो. दिवाळीपासून साधारण त्रिपुरी पौर्णिमेचा कालखंड हा आपला महत्त्वाचा असतो. त्या दिवशीसुद्धा काही जण फटाके उडवतात, आकाशकंदील लावतात आणि अत्यंत आनंदात हा त्रिपुरी पौर्णिमेचा उत्सव साजरा करायचा. त्या दिवशी शंकराला नमस्कार करायचा, ओम नमः शिवाय अशी शिवशंभूंची प्रार्थना करायची आणि अशा प्रकारे दीपमाळ पाहायची, दिवे लावायचे आणि आनंदात हा उत्सव साजरा करायचा. ठीक आहे, तर मग आजच्या भागात मी इथेच थांबतो. धन्यवाद.